आंबोलीत सध्या वर्षा पर्यटन सुरू आहे मित्रांनो. आंबोलीत आल्यावर खायचं कुठं हा तुम्हाला मेन प्रश्न पडू शकतो. फॅमिलीसोबत आहात आणि चांगलं जेवायचं आहे, हेल्दी जेवायचं आणि खिशाला पण परवडणार अशा ठिकाणी जर खायचं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी नक्की जावा. हे काही आंबोलीतले दृश्य आहेत. आंबोलीतल्या वर्षा पर्यटनाचा नक्कीच आनंद घ्या आणि लोकल लोकांना सपोर्ट करा, लोकल लोकांकडे जेवा आणि लोकल वस्तू खरेदी करा. तर आपण आज जेवणार आहोत हॉटेल स्वागत या ठिकाणी. इथं सीटिंगला भरपूर ऑप्शन आहेत, इनडोर आहे, आउटडोर आहे, प्लस ह्यांची सीटिंग पण स्पेशियस आहे, हवेशीर आहे, त्यामुळे तुम्हाला असं घुसमटल्यासारखं किंवा गर्दीत बसल्यासारखं वाटणार नाही. इथं ब्रेकफास्टला बरेच ऑप्शन आहेत आणि त्यापैकी आपण तीन ट्राय केलेले आहेत. जसं मी मागाशी सांगितलं, कराडवरनं येताना जाताना बरेचदा आपलं इथं खाणं होतं, थांबणं होतं, त्यामुळं ह्या हॉटेलचे बरेच व्हिडिओ माझ्याकडे शिल्लक होते आणि मी म्हणलं की आज यांच्याबद्दल थोडा व्हिडिओ बनवून आपण तुमच्यासोबत शेअर करावा. चांगल्या लोकांचे व्हिडिओ किंवा चांगल्या जागांचे व्हिडिओ नक्की शेअर करायला पाहिजे मित्रांनो. तुम्हाला पण अशी काही जागा माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी पण तिथं जाऊन तिथली टेस्ट घेण्याचा नक्की ट्राय करेन. ही आहे व्हेज थाळी. व्हेज थाळीमध्ये बघा शिमला मिरची आणि बटाट्याची मिक्स भाजी आहे, बटाट्याची शिमला मिरची आणि दुसरी काहीतरी मिक्स भाजी आहे, एक बटाट्याची भाजी आहे. डाळ भात पण व्यवस्थित आहे बघा, डाळीत डाळ दिसते, नाही तर बऱ्याच ठिकाणी कसं डाळीमध्ये पीठ असतं आणि आपण ते डाळ समजून खातो. आज आपण ह्या ठिकाणी खाणार आहोत बांगडा थाळी. बांगडा थाळीचं प्रिपरेशन चालू झालं आहे. बांगडा मस्तपैकी त्यांनी तेलात सोडलेला आहे. बांगड्याचा आवाज बघा चर्र कसा येत आहे. मासा तेलात गेला तर एक वेगळीच आनंद होते बघा. ही आहे जवला, ह्याला आपल्याकडं सुकट म्हणतात, गोव्यात ह्याला किसमूर म्हणतात. ही आहे मच्छीकडी. मच्छीकडीमध्ये एक छोटासा माशाचा पीस असतो आणि कोकणात जर छो मच्छीकडीमध्ये पीस नसेल तर त्याच्यावरनं भांडणं पण होऊ शकतात. मच्छीकडीमध्ये छोटा का होईना पण पीस पाहिजे, त्याशिवाय मच्छीकडी खायला मजा नसते. या प्रकारे आपली बांगडा थाळी तयार झालेली आहे. आता करूया चिकन थाळीची प्रिपरेशन. चिकन थाळी बऱ्याच ऑर्डर होत्या, त्यामुळे त्यांनी चिकन थाळी आपली त्यासोबतच ऑर्डर मारली. एका प्लेटमध्ये त्यांनी चिकन दिलं आहे आपल्याला, दुसऱ्या प्लेटमध्ये चिकनचा रस्सा दिला आहे, त्याच चिकनमध्ये बनलेला आहे. हा आहे भात.
थाळीचा भात आहे मित्रांनो, त्याची क्वांटिटी बघा किती आहे आणि आपल्याला त्याच्याबरोबर मिळणार आहेत दोन चपात्या. बऱ्यापैकी आपली थाळी तयार झालेली आहे, पण दादा म्हणले थांब जरा, जरा कोशिंबीर मारून गार्निशिंग करूया आणि व्हिडिओला एक वेगळा इफेक्ट देऊया. आत्ता मला काय राहावं ना, त्यामुळं मी करणार आहे सुरुवात बांगडे खायला. हे आहे चॅनल स्पॉन्सरची चिकन थाळी, ही आहे आपली बांगडा थाळी. बांगडा थाळी एक नंबर लागते. आता बघा तुम्हाला सांगतो बांगडा कसा खावा. सगळ्यात आधी सगळ्यात आधी चपाती घ्या, चपातीने थोडासा बांगडा कुस्करून बघा, बांगड्याचं लेअर बघा कसं कडक आहे आणि आतनं बांगडा किती सॉफ्ट. चपाती, बांगडा आणि रवा खाताना एकदम कडक लागतंय. थोडंसं मीठ कमी आहे, त्यामुळे जिथं फोडलंय तिथंच मी बा बांगड्यामध्ये मीठ टाकणार आहे. बांगडा गरम असल्यामुळे तो मीठ ॲब्झॉर्ब करून घेणार आहे हळूहळू. आता आपण ट्राय करूया किसमूर, जवला किंवा सुकट. सुकट यांची ओली आहे, पण ओली सुकट पण एकदम भारी लागते. बऱ्याच ठिकाणी सुकी पण असते, ड्राय फ्राय करतात तिला खोबरं टाकून, ती पण चांगली लागते आणि ही अशी पण चांगली लागते. बघा मित्रांनो, नक्की ट्राय करा. सुकटीला तुम आमच्याकडं सुकटमध्ये आपल्याकडं कांदा टमाट्याची चटणी करून टाकतात आणि ती पण भारी लागते. तुम्हाला अशी सुकट खायला आवडेल का नाही नक्की कमेंट करून सांगा. ही बघा मच्छीकडी, मच्छीकडीमध्ये मी म्हणाले बारकासा पीस, बांगड्याचा छोटा पीस आहे आणि हा पीस म्हणजे मासे पण तुम्हाला टेक्स्चरमध्ये फरक कळतो. त्यामध्ये मच्छीकडीतला मासा आणि फ्राय केलेला मासा यांची चव खूपच वेगळी असते. मच्छीकडी खाताना नक्की त्यातला पीस खावा. बरेच लोक अवॉइड करतात खायला, पण हळूहळू तुम्हाला कळेल त्याची चव काय असते. आता आपलं जेवण व्हायला आलंय आणि आपण घेणार आहोत मच्छीकडी आणि भात. एक छोटीशी टिप तुम्हाला सांगतो मित्रांनो, मच्छीकडी भात घेताना थोडीशी त्याच्यात सोलकडी ॲड करा. जसं जसं तुम्ही खायला जाल तसं तुझा तुम्हाला असं कळेल की आपल्याला अजून भूक लागते. म्हणजे सोलकडीने एक वेगळाच फ्लेवर येतो आणि जेवढं खाईल तेवढं कमी आहे असं वाटतं. मच्छीकडी, सोलकडी आणि भात हे अल्टिमेट कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर वाटत असेल एक वेगळ्या टॉपिकवर किंवा कुठल्या तरी विषयावर मी व्हिडिओ कव्हर करावा तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.